नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात IMAने पुकारलेल्या देशव्यापी बंदला कल्याणातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. या आंदोलनात कल्याणातील डॉक्टरांच्या IMAसह IDNA, Nima आयुर्वेदिक व्यासपीठ, कल्याण होमिओपॅथी संघटना, कल्याण केमिस्ट संघटना, फिजिओथेरपी संघटना अशा सर्व पॅथी संघटनाचे डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कल्याण पश्चिम येथील मुरबाड रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यालय परिसरात या सर्व डॉक्टरांनी एकत्रित येत कोलकाता येथील घटनेचा तीव्र निषेध नोंदविला. तत्पूर्वी IMA सभागृहात झालेल्या बैठकीत डॉक्टरवर सतत होणाऱ्या हल्ल्याच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात आली. तसेच केंद्र सरकारने डॉक्टर आणि वैद्यकीय सेवासाठी कोविड काळाप्रमाणे अत्यंत कठोर कायदे करण्याची आग्रही भूमिका यावेळी सर्वच डॉक्टरांनी मांडली. तर जेव्हाही अशा घटना घडतात, जेव्हा नेहमी डॉक्टरांनाच का टार्गेट केले जाते? आपण स्वतःच्या अधिकारासाठी उभे राहिले पाहिजे. लोकांबरोबर उभे राहणेही गरजेचे आहे. आपल्याला हवा आहे तो बदल घडवण्यासाठी राजकीय पुढाकारांसोबत पाठपुरावा करणे आवश्यक आहे. अशा प्रकारची मतेही यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली. तर आपल्या मागण्याचे एक निवेदन डॉक्टर संघटनाकडून कल्याणचे ACP Kalyanji Ghete यांना देण्यात आले. यावेळी IMA कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, निमा अध्यक्ष डॉक्टर श्याम पोटदुखे, महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, आयुर्वेदिक व्यासपीठ कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर विपुल कक्कड, IDAचे पवन यालगी, केम्पाचे डॉक्टर नीरज पाल, ISSचे डॉक्टर प्रकाश देशमुख, कल्याण फार्मसिस्टचे गणेश शेळके, KHDFचे डॉक्टर राहुल काळे यांच्यासह अनेक मान्यवर डॉक्टर मंडळी उपस्थित होते. ज्यामध्ये महिला डॉक्टरांची संख्याही मोठी होती. IMAच्या या आहेत प्रमुख मागण्या. डॉक्टर आणि रुग्णालयासाठी कोविड काळात लागू असलेल्या अध्यादेश कायम करावे. सर्व रुग्णालयाच्या विमानतळाच्या धर्तीवर सुरक्षा प्रोटोकॉल असावा. 36 तासाच्या ड्युटी शिफ्टचे आणि विश्रांती घेण्यासाठी अपुऱ्या सुरक्षित जागा आणि पुरेशा विश्रांती कक्षाचे पुनरावलोकन करणे. गुन्ह्याची काळजीपूर्वक आणि व्यावसायिक तपासणी करून न्याय प्रदान करणे. विध्वंसक हुल्लडबाजांना ओळखून त्यांना कडक शिक्षा देणे. पीडित कुटुंबाला अत्याचाराच्या कृतीशी सुसंगत योग्य आणि सन्माननीय नुकसान भरपाई देणे.
कलकत्त्यातील आरजीकर हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि तिची हत्या, यासाठी आम्ही सर्वांनी, इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इतर सर्व पण असोसिएशन कल्याणमधील सर्वांनी OPD 24 तासासाठी बंद ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारची पॅथीचा कोणताही डॉक्टर आज कल्याणमध्ये अवेलेबल नाही आहे. फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे. आणि आमची मागणी आहे की या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जेवढी कडक शिक्षा होईल तेवढा आरोपी पुढच्या वेळेला घाबरेल की आपल्याला शिक्षा होते असं करायचं नाही.
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे काय मागणी आहे?
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे अशी मागणी आहे की सगळे हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजेत. सगळीकडे CCTV cameras पाहिजेत, सगळीकडे सिक्युरिटी गार्ड्स पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटीची अत्यंत कडक व्यवस्था तिथे पाहिजे, जशी एअरपोर्टवर असते.
आम्ही कल्याण होमिओपॅथिक डॉक्टर फाउंडेशन, जी 300 होमिओपॅथिक डॉक्टरांची संघटना आहे, आज आम्ही इथे तीव्र निषेध साठी जमा झालेलो आहोत. डॉक्टर देबांशी मोमिता देबांश, 31 वर्षीय द्वितीय वर्ष चेस्ट फिजिशियन रँकची जी डॉक्टर आहे, तिच्यासोबत अमानुष ज्या क्रौर्याच्या सगळ्या परिसीमा ज्या घटनेमध्ये पार झाल्या, अशी अमानुष तिची हत्या झालेली आहे. तिच्यासोबत रेप झाला आणि हे सगळं 9 ऑगस्ट 2024 रोजी RG Kar medical college, Calcutta येथे ही घटना झाली. या घटनेमध्ये आमच्या सगळ्यांमध्ये खूप तीव्र असा संताप आहे. आमच्या भगिनी, माता, बहिणी ज्या कामाच्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित नाहीयेत. डॉक्टर आहेत त्यामुळे संवेदना आहेत हे तर ठीक आहेच, पण आज जी प्रत्येक महिला जी कामाच्या ठिकाणी असुरक्षित आहे, तिच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा आलेला आहे. जे ते नराधम आहेत त्यांना भारतीय दंडसंहितेमध्ये ज्या कायद्यामध्ये गुन्हा आहे साठी ज्या शिक्षा आहे ती भेटेलच, पण कुठेतरी आता असा विचार होतोय की हे कायदे पण बदला, ह्या सगळ्या रेप केसेस फास्ट ट्रॅकला घ्या आणि अशा आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा कशी काय होईल यासाठी प्रयत्न सरकारने केले पाहिजेत. आज आम्ही सर्व बंधू इथे जमा होऊन आमचे सर्व आस्थापना आणि दवाखाने बंद ठेवून याचा निषेध आणि विरोध इथे आम्ही दर्शवायला आलेलो आहोत.
कोलकात्यामध्ये आमच्या एका डॉक्टर भगिनीसोबत जी घृणास्पद घटना, म्हणजे अतिशय मानवतेला काळीमा फासणारी घटना जी घडलेली आहे, त्या घटनेचा कल्याणमधल्या सर्व डॉक्टर्स असोसिएशन तर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. यामध्ये IMA, Nima, homeopathic association, Ayurveda व्यासपीठ आणि कॅम्पसवा या सर्व डॉक्टर संघटनेतर्फे जाहीर निषेध आहे. अशी मानवतेला काळीमा फासणारी घटना फक्त डॉक्टर भगिनी म्हणूनच नाही, समाजातल्या कोणत्याही स्त्रीसोबत अशी घटना घडायला नाही पाहिजे. यासाठी आम्ही सरकारकडे जे काही आता सध्या कायदे आहेत ते पुरेसे नाही असे वाटते. या विषयाकडे सरकारने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे आणि यासाठी जास्तीत जास्त कडक कायदे आणखी सरकारने केले पाहिजे अशी आम्ही सरकारकडे मागणी करतो.
President, KEMSWA. We strongly condemn this act, heinous crime which has been happened in the West Bengal, and we request our government here in Maharashtra to take strict action so that nothing like this happens in our locality.
मी आयुर्वेद व्यासपीठ कल्याण शाखेचा सचिव आहे. आज सर्व वैद्यकीय संघटना एकत्रित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये IMA आहे, भीमा आहे, आयुर्वेद व्यासपीठ आहे, होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशन आहे. आमचं येण्याचं मूलभूत कारण हेच आहे की आज जे कलकत्त्यामध्ये महिला डॉक्टरबरोबर जे काही घडलेलं आहे हे अतिशय अमानवीय आहे. फक्त याचा निषेध करून चालणार नाही, तर याच्यातनं पुढे धडा घेऊन आपण कडक कायदे अंमलात आणावे. आणि हा फक्त एका डॉक्टर महिलेचा विषय नसून हे आपल्या समाजातला सर्वच महिलांचा विषय आहे. सर्व महिलांचं संरक्षण हे तेवढ्याच ताकदीने व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही आज जनमानसामध्ये आम्ही आमचा प्रोटेस्ट देखील करतो आणि याच्या निषेधार्थ आम्ही आज आमचे OPD, अत्यावश्यक सेवा वगळता आमच्या OPDs आम्ही आज वितरित ठेवलेल्या आहेत.
15 ऑगस्ट 2024 सर्व भारत देश एक लोकशाहीचा उत्सव साजरा करत होता, पण त्याच्या 3-4 दिवस अगोदर एक लोकशाहीला काळीमा फासणारी घटना ही आपल्या भारतामध्ये घडली. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे RG कर हॉस्पिटल इथे एक आपल्या महिला वैद्यकीय भगिनी, महिला डॉक्टर हे त्यांची सेवा देत असताना त्या रात्री बलात्कार आणि अमानुष हत्या, त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. आणि ते झाल्यानंतर 24 तासामध्येच उत्तराखंडमध्ये सुद्धा एक परिचारिका जी आपलं काम संपवून घरी जात होती तिच्यावरही हाच प्रसंग ओढवला. तर याचं कारण असं आहे की आपल्याकडे कायदा आणि सुव्यवस्था याची कोणाला भीती नाहीये. आपल्याकडे कोर्टामध्ये केस गेल्यानंतर 2-2 वर्ष, 3-3 वर्ष त्याच्यावर प्रोसेस चालते. तर आमच्या सगळ्यांचा एक एकत्रित कल्याण होमिओपॅथिक डॉक्टर फाउंडेशनकडून एक अल्टिमेटम आहे सरकारला की तुम्ही 1 महिन्याच्या आत त्याला फाशी दिली गेलीच पाहिजे. आता तर आम्ही 1 दिवसासाठी बंद केलेलं आहे, पण 1 महिन्याच्या आत फाशी दिली नाही तर आम्ही हे बेमुदत संप आम्ही चालू करणार आहोत.
बेटी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जो हर जगह पे टीवी पे और जो पेपर में आ रहा है, क्या ये सिर्फ लिखने के लिए सबको अच्छा लग रहा है या इसके ऊपर कुछ काम भी होगा? बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, अगर इस तरह बेटी को सुरक्षा नहीं है बाहर तो माँ बाप अपने बच्चों को पढ़ाएंगे ही नहीं. और जो लेडी डॉक्टर जो चूज करते हैं, लेडी डॉक्टर ही आज के फ्यूचर में नहीं होगी तो आप सभी लोगों को जेंट्स डॉक्टर के ही पास में अपनी महिलाओं को भेजना पड़ेगा.
तो इसके लिए बेटी बढ़ाओ बेटी पढ़ाओ के लिए इसके ऊपर कुछ काम भी होना चाहिए. सिर्फ लिख कर कुछ नहीं होता, कैंडल जला के कुछ नहीं होता है. हाँ, इसके ऊपर हमको जस्टिस चाहिए. बेटी बढ़ाओ बेटी पढ़ाओ बराबर है, लेकिन इसके लिए हमको सुरक्षा चाहिए और पेरेंट्स को इसके ऊपर कॉन्फिडेंस चाहिए कि इनकी बेटी बाहर जा रही पढ़ने के लिए, डॉक्टर बन रही है, तो इसके लिए उनको पूरा सुरक्षा चाहिए. इसके लिए वो कॉन्फिडेंटली आगे पढ़ाए. इसके लिए हमको जस्टिस चाहिए. So we want justice for this case.
आपण ऐकतोय की मुली वाचवा मुली शिकवा, आणि त्याबरोबर आता पुढे एक वाक्य ऍड करायला पाहिजे की मुलींना सुरक्षा द्या किंवा ह्या ज्या घटना घडतायत यांचा लवकरात लवकर निकाल लागला पाहिजे आणि जे नराधम आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. याची इंटेन्सिटी ही त्यांनाच कळते ज्यांना मुली आहेत. त्यांनी थोडं विचार करावा आणि ह्याबद्दल जरा कठोरात कठोर निर्णय घ्यावा ही विनंती सरकारला.
So as a female doctor आमची सुरक्षा असणं ते पण आमच्या कामाच्या जागी वर्क प्लेसवर खूप गरजेची आहे. तर जर आम्ही हॉस्पिटलमध्येच जर सुरक्षित नाही आहे तर बाकी ठिकाणी तर म्हणजे काय असणार? सो आम्हाला एकदम सेफ एन्व्हायरमेंट पाहिजे ॲटलिस्ट आमच्या वर्क प्लेसवर.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.